महाराष्ट्रातील एका बैलाने एवढी संपत्ती कमावली आहे, जेवढ्या संपत्तीचा एक साधारण व्यक्ती विचारही नाही करू शकत. या बैलाचे नाव आहे मन्याभाई आणि याने ही सर्व संपत्ती बैलगाडा क्षेत्रात कमावली आहे. 150 पेक्षा जास्त साधी टू व्हीलर, 70 पेक्षा जास्त रॉयल एनफिल्ड बुलेट, 3 महिंद्रा बुलेरो, 1 स्कॉर्पिओ, 1 महिंद्रा थार, 1 JCB, 2 pickup, 3 tractors, 6 तोळे सोने आणि 1 कोटींपेक्षा जास्त नगदी पैसे एवढी संपत्ती या मन्याभाई नावाच्या बैलाने 18 वर्षांच्या छोट्याशा कालावधीत कमावली आहे. मन्याभाई हा बैल सप्तहिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, सह्याद्री केसरी, भारत केसरी अशा अनेक बैलगाड्या शर्यतीत मन्याभाईने आपले नाव गाजवले आहे. त्याचसोबत मन्याभाईच्या नावावर 10.35 सेकंदात रेस जिंकल्याचा रेकॉर्ड आहे. हा मन्याभाई नावाचा बैल फक्त एक पाळीव प्राणीच नाही, तर एका प्रसिद्ध सेलिब्रिटीसारखा जगला. 2024 मध्ये या मन्याभाईने शेवटचा श्वास घेतला. पण एक प्राणी असल्यावरही संपूर्ण महाराष्ट्रात याने भरपूर इज्जत आणि चाहते कमावले होते. मन्याभाईच्या मालकाचे नाव राजू जवळेकर आणि बाळासाहेब जवळेकर आहे आणि यांच्यासाठी मन्याभाई परिवारातील एका सदस्यासारखा होता.